SANGLI जिल्ह्यातील ऊस दराबाबत साखर कारखानदार आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेची दराबाबत लवकरच बैठक, जिल्हाधिकाऱ्यांचे आश्वासन. संदीप राजोबा. उसाला प्रतिटन 3751 दर, मागील हंगामातील 200 हप्ता दिल्याशिवाय गळीत हंगाम सुरू करू नये असे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय खासदार राजू शेट्टी यांनी जयसिंगपूर येथे आलेल्या 24व्या ऊस परिषदेत मांडलेल्या भूमिकेचा पाठपुरावा करत ही मागणी करण्यात आली. गेल्या वर्षभरात साखरेचा दर 3800 प्रति क्विंटलपर्यंत गेला असून इथेनॉल, अल्कोहोल, बगॅस, मोलॅसिसमधून कारखान्यांनी कोट्यवधींचा नफा कमवला आहे. तरी देखील शेतकऱ्यांना न्याय्य दर न मिळणे ही शेतकऱ्यांच्या मेहनतीचा अपमान आहे असे संघटनेने ठामपणे नमूद केले. तसेच 25 किलोमीटरपर्यंत वाहतूक कपात मर्यादित ठेवावी आणि 25 किलोमीटर क्षेत्रासाठी 750 कपात मान्य, त्या पलीकडील वाहतूक खर्च शेतकऱ्यांवर टाकू नये अशी मागणी करण्यात आली. स्वाभिमानी संघटनेने जिल्ह्यातील सर्व सहकारी आणि खाजगी साखर कारखान्यांना प्रत्यक्ष भेटून वरील मागण्यांचे निवेदन दिले असून येत्या 10 नोव्हेंबरपर्यंत वरील मागण्या मान्य कराव्या, अन्यथा शेतकऱ्यांच्या न्याय्य हक्कासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेला रस्त्यावर उतरून आंदोलनाशिवाय पर्याय नाही अशा आशयाचे निवेदन यापूर्वी दिले आहे. परंतु जिल्ह्यातील एकाही साखर कारखान्याने अद्याप उसाचा दर जाहीर न करता उसाचे गाळप सुरू केले आहे. तरी साखर कारखानदार आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना यांच्यातील ऊस दरामुळे होणारा संघर्ष टाळला जाऊन शेतकऱ्याला स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या मागणीप्रमाणे दर द्यावा यासाठी आपण साखर कारखान्याचे चेअरमॅन आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेची ऊस दराबाबत बैठक कोल्हापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या प्रमाणे आपल्या कार्यालयात घेऊन चर्चेतून योग्य तो सन्मानजनक तोडगा काढावा अशी मागणी केली. यावेळी जिल्हाधिकारी साहेबांनी लवकरात लवकर साखर कारखानदार आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेची बैठक आयोजित करतो असे सांगितले. यावेळी जिल्हाध्यक्ष सूर्यकांत मोरे, पक्षाचे अध्यक्ष महेश खराडे, जिल्हा कार्याध्यक्ष संदीप राजोबा, बाबा सांद्रे, युवा आघाडीचे अध्यक्ष संजय बेले आदी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं 24व्या ऊस परिषदेमध्ये ऊसाला विनाकपात एक रकमी 3751 रुपये पहिली उचल मिळाली पाहिजे. तसंच गतवर्षी गाळप झालेल्या ऊसाला 200 रुपयाचा दुसरा हप्ता मिळाला पाहिजे. या मागण्यासाठी 10 तारखेचा अल्टिमेटम दिलेला आहे. परंतु SANGLI जिल्ह्यातील एकाही साखर कारखानदारानं अद्याप त्यांनी FRP जाहीर केलेली नाही. यासाठी आज आम्ही SANGLIचे जिल्हाधिकारी यांना भेट दिली, भेटून त्यांना निवेदन दिलेलं आहे की ज्या पद्धतीनं कोल्हापूरच्या जिल्हाधिकारी साहेबांनी या ठिकाणी साखर कारखानदार व स्वाभिमानी शेतकरी संघटना यांची बैठक लावून काही तोडगा निघतोय का हे बघणं चालू केलेलं आहे. त्यासाठी त्याच धर्तीवरती या ठिकाणी SANGLIच्या जिल्हाधिकारी साहेबांनी सुद्धा साखर कारखानदार व स्वाभिमानी शेतकरी संघटना व शेतकरी यांची बैठक लावावी अशी विनंती केली. त्याला तात्काळ साहेबांनी होकार दिला. येत्या 2 ते 3 दिवसामध्ये आपण त्याची बैठक लावू असं त्यांनी सांगितलेलं आहे. कारण त्यांना मी हे सुद्धा सांगितलं की गेल्या वर्षभरामध्ये साखरेचे भाव चढ्या दरानं आहेत, मोलॅसिस चढ्या दरानं आहे, त्या ठिकाणी इथेनॉल चढ्या दरानं आहे, म्हणजे उपपदार्थामध्ये सुद्धा या साखर कारखानदारांना फायदा मिळतो. त्यात भरीस भर म्हणजे गेले 6 महिने पाऊस ठाण मांडून बसलेला आहे, त्यामुळे शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. हा सगळा विचार करता शेतकऱ्याला 3751 रुपये पहिली उचल कशी देता येते हे सुद्धा आम्ही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. बघू या आता 2 दिवसात ते 2-3 दिवसामध्ये साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे की या ठिकाणी साखर कारखानदार व ऊस स्वाभिमानी शेतकरी संघटना यांची बैठक लावतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.